नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पौष्टिक असा शेवयाचा उपमा. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरून हा उपमा केला जातो. गव्हाच्या पिठाच्या शेवया, गहू आणि रवा मिक्स करून ह्या शेवया बनवल्या जातात आणि याच्यापासून जो उपमा आपण करतो तो नक्कीच पौष्टिक असतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मुलांसाठी खास अगदी पौष्टिक नाश्ता म्हणून हा तुम्ही नाश्ता बनवू शकता. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक वाटी आपण इथं शेवया घेतलेल्या आहेत, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि या शेवया आता आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल घेतलेलं आहे मी आणि शेवयाचा चुरा करून घेतला आहे मी आणि तो छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, साधारण ब्राऊन कलरवरती शेवया आल्या की आपण काढून घेऊया. एक 5 मिनिटासाठी ह्या भाजून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्यात बाजूला आपल्याला. हे पहा, अगदी पौष्टिक नाश्ता आहे. मुलांनी सकाळचा नाश्ता जेव्हा मुलं मागतात तेव्हा मॅगी देण्याऐवजी जर तुम्ही ह्या शेवया दिलात तर नक्कीच हा नाश्ता पौष्टिक आणि मुलांना अगदी छान पोटभरीचा होतो. हे पहा, पुन्हा एकदा तेल, एक पळीभर तेल घेतलं मी, त्याच्यामध्ये मोहरी फोडणीला घेतली आणि मोहरी छान तडतडली की जिरं घेऊया आपण. जिरे मोहरीची फोडणी छान झाली की एक चमचाभर हळद घ्यायची, छोटा चमचा, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे आपल्याला. हिरव्या मिरच्या घ्यायच्यात बारीक चिरलेल्या. मिरच्याचं प्रमाण जर मुलं खाणारे असतील तर कमी जास्ती करू शकता. छान अशा मिरच्या परतून झाल्या की आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तोही घेऊया. आणि कांदाही खमंग असा आपल्याला मऊसर असा परतून घ्यायचा आहे. कांदा मऊसूद होईपर्यंत, मऊ असा कांदा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती हे छान ही फोडणी सगळी खमंग परतायची आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्याही घेणार आहोत. हे पहा, कांदा छान आपला परतते मी. कढीपत्ता घेऊया, एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घ्यायची. तेलामध्ये कढीपत्ता घालायला मी विसरले, वरून घेते. हे पहा, जेवढा होईल तेवढा कांदा आपल्याला खमंग परतून घ्यायचा. काही वेळेला मुलांना कच्चा कांदा आवडत नाही तर थोडासा कांदा जास्ती परतून घेतला तर कांदा आहे की नाही हे त्यांना कळत नाही. ह्याच्यामध्ये आपल्या जो पदार्थ आपण बनवतोय त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत एक छोटी वाटी. चमच्याने म्हणाल तर 3 चमचे शेंगदाणे आहेत हे पोह्याचे चमचे.
छान असे शेंगदाणे परतून झाले की आपण मक्याचे दाणे घेऊया, फ्रोझन मटर घेऊया आणि इथं तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. सिमला मिरची घ्या, गाजर घ्या, अगदी तुम्हाला ज्या भाज्या आवडतील उपम्यामध्ये त्या भाज्या घ्या. म्हणजे मुलांना भाज्याही खाल्ल्या जातात आणि नाश्ताही असा पौष्टिक होतो. हे पहा, आता हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. माझ्याकडे थोडेसे मक्याचे दाणे होते, थोडेसे फ्रोझन मटर होते, ते मी फोडणीला घेतले आणि छान असं हे एक 5 ते 7 मिनटासाठी परतायचं आहे आपल्याला सगळं. आणि याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही लाल सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची, ज्या कलरच्या सिमला मिरच्या आहेत ते वेगवेगळे कलर घालून तुम्ही जर हा उपमा बनवलात तर नक्कीच मुलं आवडीने खातील. हे पहा, आता हे सगळं छान खमंग परतून घ्यायचं आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित परतत आलं की आपल्याला याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं. हे पहा, आता एक वाटी आपण शेवया घेतलेल्या आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. वाटीच्या साह्याने माप सांगते मी तुम्हाला. 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि हे आता सगळं छान उकळून द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, एक 5 मिनटासाठी ह्याला उकळी येऊन द्यायची आपल्याला. आहे की नाही छान पौष्टिक असा नाश्ता आहे हा. अवश्य आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत तर मुलांसाठी मला वाटतं हा नाश्ता करावा तुम्ही घरी. हे पहा, आता छान पाणी उकळू द्या आपल्याला. मिडियम गॅस करायचा आणि पाणी उकळून घ्यायचं. चवीनुसार मीठ घेऊया, 1 चमचा साखर घेऊया. हे पहा, थोडीशी गोडसर चव पण छान लागते ह्याला. आणि हे सगळं उकळून देऊया आपण. हे पाणी छान उकळून द्यायचं आहे आपल्याला. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या शेवया फोडणीला टाकायच्या आहेत. थोडंसं आपण उलटण्याच्या साह्याने सगळं एकसारखं ढवळून घेऊया. हे पहा, शेंगदाणे, मक्याचे दाणे, मटर दाणे छान असे चवीला खूप छान ह्या उपम्यामध्ये लागतात. आता भाजलेल्या शेवया घेऊया आपण याच्यामध्ये.
आणि शेवया घेऊन एकसारखं हे आपल्याला मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. हे पहा, आणि थंड पाण्यामध्ये जेव्हा पाणी उकळेल तेव्हा शेवया फोडणीला टाका. पाणी उकळायच्या आधी टाकू नका, नाहीतर त्याची चव बिघडते. हे पहा, आणि मला वाटतं मॅगीला पर्याय हा या शेवयाचा उपमा नक्कीच असू शकतो. मुलांनी मॅगी मागितली तर मॅगीच्या ऐवजी तुम्ही शेवया द्या. पौष्टिक असा हा नाश्ता आहे. एक चमचा भिजवलेली मुगाची डाळ मी घेतली आणि हे छान एकसारखं सगळं एक करून घ्यायचं आपल्याला. आणि गॅस मंद ठेवायचा आणि झाकण ठेवायचं आहे. एक 5 ते 7 मिनटासाठी झाकण ठेवून हा छान उपमा आपल्याला या पूर्ण फोडणीमध्ये मुरून द्यायचा आहे. हे पहा, झाकण ठेवूया आपण आता. एक 5 ते 7 मिनटासाठी झाकण ठेवायचं. 5 मिनिट झालेले आहेत, पाहूया. थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये. पुन्हा एकदा झाकण ठेवू आपण. 2 मिनटासाठी झाकण ठेवूया. आणि जसं आपण हा उपमा केलेला आहे, हा तिखट उपमा केला आहे, अशाच प्रकारे तुम्ही हा गोडही करू शकता. पाणी उकळून घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घ्यायचं, भाजलेल्या शेवया टाकायच्या, साखर टाकायची किंवा गूळ टाकायचा आणि झाकून हे असं छान शिजून द्यायचं. त्याला गोड शेवया म्हणतात किंवा बोटव्याचा भात म्हणतात किंवा बोटवं म्हणतात. तर हे पहा, इथं छान आपला तिखट असा उपमा तयार आहे शेवयांचा. एक अर्ध लिंबू आपण पिळूया वरून. हे पहा, खूप छान शेवयाचा उपमा होतो. नाश्त्याला अगदी अवश्य करून पहा आणि कसा झाला तो कमेंट्समध्ये सांगा. चिरलेली कोथिंबीर घेऊया आणि अशा प्रकारे आपला छान असा पौष्टिक शेवयाचा उपमा तयार आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत तर मुलांसाठी पौष्टिक असा हा नाश्त्याचा पर्याय आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.